अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, स्वामी महाराज तुमचे सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी स्वामींचरणी मनापासून प्रार्थना करते. देव म्हणतात, बाळा तुझ्यासाठी खूप भरभराटीचा, आशीर्वादाचा, चमत्काराचा, आनंदाचा संदेश मी घेऊन आलो आहे. तू मला ज्या रूपात बघू इच्छितोस त्याच रूपात मी तुला माझे दर्शन देणार आहे. होय बाळा, तू आता निश्चिंत हो. तुझ्या घरात सुखसंपन्नतेला, भरभराटीला मी स्वतः तुझ्याकडे पाठवत आहे. तुझे कुटुंबीय आता विपुलतेने भरणार आहे. आई अन्नपूर्णाचा आशीर्वाद आता तुला आणि तुझ्या कुटुंबाला प्राप्त होणार आहे. आजचा दिवस तुझ्यासाठी खूप काही चमत्कारिक आहे. तू विश्वास ठेव आणि माझे नामस्मरण कर. तुला वाटत असेल की हा ऑनलाईन आलेला संदेश खोटारडा आणि चुकीचा आहे, पण नाही बाळा, तू माझ्यावरती आणि या संदेशावरती पूर्णपणे विश्वास ठेवू शकतोस. स्वामी भक्तांनो, तुमचा हा विश्वास आपल्या स्वामी माऊलींवरती असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ असे टाईप करा. देव म्हणतात, बाळा तुझे स्वप्न पूर्ण करण्यासाठी कितीतरी मार्ग बदललेले आहेस. आता तू त्या योग्य दिशेला वळला आहेस, कारण तो मार्ग आम्ही तुला दाखविला आहे. आता तू चिंता करणे पूर्णपणे थांबवशील का लेकरा? कारण आता तुला तेही प्राप्त होणार आहे ज्याची तू आमच्याकडे तळमळीने प्रार्थना केलेली होतीस. होय बाळा, तू सत्य ऐकत आहेस. तुझ्यात खूप काही कलागुण आहे, तुझ्यात खूप काही सुप्त गुण आहेत जे इतरांमध्ये नाहीत. त्याला तू विसरला असशील बाळा, पण तुझे मन त्यात खूप रमायचे. जे काय आहे ते तुलाच माहीत आहे, त्यामुळे ते तू शोधून काढ आणि त्यासाठी काही वेळ दे. जे तू ते करायला लागशील ना, तर तुझे मन आनंदी आनंद प्राप्त करेल. बाळा, ज्यात तुमचे मन तुम्ही लावाल, पूर्ण निश्चयने एकाग्रतेने जे काम तुम्ही कराल त्यात नक्कीच तुम्हाला सफलता मिळेल. तुम्ही जी इच्छा करता त्याच दिशेने प्रयत्न करता तेव्हा तुम्हाला परमेश्वराकडून तेही आशीर्वाद प्राप्त होतात, ज्याने तुम्हाला सकारात्मकता प्राप्त होत असते. बाळा, कधी कधी तू स्वतःसाठी सुद्धा थोडासा वेळ काढ, ज्यात तुझे मन रमते ते तू करून बघ बघ, त्यातून तुला आनंदाची प्राप्ती नक्कीच होणार आहे आणि तू समाधानी सुद्धा होशील. विश्वास ठेव बाळा, आपल्या मनाची काळजी ही आपणच सर्वप्रथमतः घ्यायला पाहिजे. आपणच आपल्यात आनंद हा शोधला पाहिजे, दुसऱ्यांकडून नाही. दुसऱ्यांकडे अपेक्षा करणे तू सोडून दे बाळा, कारण दुसऱ्यांकडून केलेल्या अपेक्षांचा भंग होतो, त्या पूर्ण होत नाही आणि त्यातून भेटतो तो फक्त आणि फक्त त्रास, मनस्ताप. ते तू करून घेऊ नकोस बाळा. स्वतःकडून अपेक्षा तू ठेव आणि त्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी रात्रंदिवस एक कर, मेहनत कर, कर्म चांगले कर. तुझे कर्म जर चांगले असतील तर तुला माझ्याकडे मागण्यासाठी मी काहीही शिल्लक ठेवणार नाही.
स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या देवावरती असेल तर होय स्वामी आई, मी तुझेच बाळ आहे असे टाईप करा. देव म्हणतात, बाळा मला माहीत आहे की तुम्ही किती रडलेला आहात. हरकत नाही, कितीही वाईट वेळ असू दे, तू किती रडला आहेस हे सुद्धा मला माहीत आहे. तुझ्या बऱ्याच इच्छा अपूर्ण राहिल्या आहेत. तू आता निराश होऊन हताश झालेला आहेस हे सुद्धा मला माहीत आहे. पण माझ्या लेकरा, मी तुला वचन देतो की तुझे हेही दिवस निघून जातील. हे दिवस कायम राहणार नाहीत. अरे सुखामागून दुःख आणि दुःखामागून सुख हे कालचक्र चालूच आहे. त्यामुळे तू फक्त माझ्यावरती विश्वास ठेव. या महिन्यात काहीतरी चांगले आता तुझ्या आयुष्यात होणार आहे. संपूर्ण विश्व पडद्यामागे तुम्हाला सर्वात सुंदर आणि अनपेक्षित मार्गाने आश्चर्यचकित करण्यासाठी काम करत आहे. फक्त तुम्ही स्वामी महाराजांकडे एकच प्रार्थना करा, हे परमेश्वरा, दयाळू प्रभू, हे जीवन चालू ठेवण्याच्या कृपेबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. या दिवसात माझ्यासाठी काहीतरी चांगले नवीन करण्यासाठी, तुझे दर्शन घडण्यासाठी मला संधी मिळू दे. हे देवा, हे परमेश्वरा, हे स्वामी माऊली, माझ्या गरजा, माझी स्वप्ने हे सर्व मला पुरवून द्या. हे सर्व माझ्या आयुष्यात तुझ्याकडूनच आले आहे, कारण तू औदार्य, विपुलता, प्रेमाचा झरा आहेस. सर्व संकटापासून देवा माझे रक्षण करा आणि माझ्या पायांना शाश्वत जीवनासाठी बळ देणारे, यश देणारे, चांगले आयुष्य जगण्यासाठी योग्य असे मार्ग मला दाखवा. देवा, कायम सदैव तुम्ही माझ्या बरोबरच राहा, कारण मी तुमचा भक्त आहे, बाळ आहे. अशी प्रार्थना तुम्ही देवाची करत राहा. आणि तुम्ही ही प्रार्थना केली असेल तर गॉड is great असे टाईप करून हे सुंदर मार्गदर्शन ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर देखील करा, कारण हे एक मार्गदर्शन ऐकून त्यांचं आयुष्य नक्कीच बदलेल आणि त्याचं पुण्य तुम्हाला नक्कीच मिळेल. देव तुमच्या आयुष्यात गुरु, मित्र, सहकारी, देवदूत पाठवत आहे. देव तुमच्या आयुष्यात एक असा व्यक्ती पाठवत आहे जो तुम्हाला धीर देईल, तुमचा आत्मविश्वास वाढवेल, तुम्हाला पूर्णपणे मदत करेल. तुमच्या आयुष्यातील गोष्टी जेव्हा कठीण असतात तेव्हा देव तुमच्या सोबत असण्याची इच्छा करतो, जेणेकरून तुम्हाला हे पूर्णतः समजेल की कोणतीही गोष्ट ती कधीही कठीण कणखर का असेना ती आपल्याला तोडू शकत नाही, कारण देवाचा आशीर्वाद, देवाचे पाठबळ आपल्या पाठीशी असते, साक्षात स्वामी शक्ती आपल्या पाठीशी असते. फक्त आपला विश्वास हा डगमगू द्यायचा नाही, आपल्या देवावरती आपला विश्वास हा भक्कम ठेवायचा आणि खंबीरपणे एक एक पाऊल आपण पुढे चालायचे, सन्मार्गाने चालायचे. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामींवरती असेल, आपल्या देवावरती असेल तर स्वामी माझ्या पाठीशी, देव माझा, मी देवाचा असे टाईप करून हे सुंदर मार्गदर्शन तुम्ही शेवटपर्यंत ऐका.
देवांचा आशीर्वाद म्हणजे प्रेम, आपुलकी, आपल्या आजूबाजूंच्यावर तुम्ही प्रेम करणे, त्यांच्याबरोबर आपुलकीने वागा तर देवसुद्धा तुमच्यावर नक्कीच प्रेम करीत असतो. देवाकडे एक असा संदेश आहे ज्याने तुमचं जीवन बदलू शकतो आणि तुम्हाला देव शहाणपण, परिपक्वता आणि प्रेमाच्या नवीन स्तरावर नेऊ इच्छितो. देवाला जगात बदल घडवण्यासाठी, चांगले करण्यासाठी तुमचा वापर करायचा आहे. जर तुमचा देवाच्या शक्तीवर पूर्ण विश्वास असेल, स्वामी माऊली मी तुझेच बाळ असे टाईप करा. देव म्हणतो, बाळा तू तुझे मन आनंदित ठेव, विचार सकारात्मक पॉझिटिव्ह ठेव, कारण आपण जसे विचार करतो तसेच आपल्या आयुष्यामध्ये घडत असते. त्यासाठी जर आपण सकारात्मक विचार केले तर आपल्या जीवनात कधीच चुकीचे वाईट घडणार नाही आणि जरी घडले तरी त्याची पुनरावृत्ती होऊ शकणार नाही, कारण आपण परत तसा विचार करणार नाही आणि परत तसे आपल्या आयुष्यात घडणार नाही. आता आपण सर्व काही गमावले आहे, आता सगळं संपलं आहे असं जर तुम्हाला वाटत असेल तर बाळा स्वतःमध्ये हिंमत ठेवा. तुम्ही देवाचे लाडके स्वामी भक्त आहात, तुम्ही काहीही करू शकता, कारण तुमच्या पाठीशी साक्षात स्वतः देव कायमचा उभा आहे, तुम्हाला साथ देण्यासाठी, तुम्हाला मार्ग दाखवण्यासाठी, तुमच्या मार्गदर्शनासाठी. फक्त तुम्हाला स्वतःची जिद्द आणि चिकाटी ओळखून घ्यायला हवी. देवाने दिलेले आशीर्वाद आणि तुमच्याकडे असलेली ताकद, जिद्द ही ओळखायला हवी. देव तुमच्या आयुष्यात तुम्हाला सर्व काही देणार आहे. फक्त देवावरती तुम्ही निशंक सोपवा आणि चांगले कर्म करा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.